नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या Sagar डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
लोकसभा निवडणुकीचा धुरळा संपत नाही तोच विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रमुख पक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीत पडलेली फाटाफूट आणि लोकसभा निवडणुकीचा कल यामुळे विधानसभेत कौल कसा आणि कोणत्या पक्षाकडे असेल याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्यातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा konkan दौरा, त्यापाठोपाठ खासदार शरद पवार यांचेही कोकणात आगमन आणि मोर्चेबांधणी या सर्व घडामोडी पाहता काका आणि पुतण्या यांनी कोकणातून आगामी विधानसभेचे रणशिंग फुंकल्याचे म्हटले जात आहे. राज्य विधानसभेच्या 288 पैकी 15 जागा कोकणात आहेत. याच जागा विधानसभेत निर्णायक ठरण्याची शक्यता असल्याने दोन्ही पवारांनी त्यासाठी आत्तापासूनच कंबर कसली असल्याचे दिसते. लोकसभा निवडणुकीत लागलेले धक्कादायक निकाल पाहता शरद पवार यांच्या महाआघाडीचे मनोबल वाढले आहे, तर दुसरीकडे लोकसभेची पुनरावृत्ती घडू नये आणि महायुतीत आपले प्राबल्य अधिक असावे यासाठी अजित पवार यांनीही सावध होत जोर बैठका काढायला सुरुवात केली आहे. कोकणातील मतदार अधिक सजग असल्याचे म्हटले जाते, त्याचा प्रत्यय आजवर अनेकदा आला आहे. त्यामुळे कोकणातून अनेक धक्कादायक निकाल पाहायला मिळाले आहेत. त्यातूनच अनेकदा बालेकिल्ले उद्ध्वस्तही झाले आणि प्रस्थापितांना धुळही चारली गेली. मधु दंडवते, बॅरिस्टर अंतुले यांचा वारसा असलेल्या कोकणात आज घडीला मतदार सुज्ञ झाला आहे. त्यामुळे आश्चर्यकारक निकाल विधानसभेत लागण्याची शक्यता आहे. कोकणात 15 पैकी सर्वाधिक 7 जागा रायगड जिल्ह्यात आहेत. कधीकाळी या सर्व जागांवर शेतकरी कामगार पक्षाचे वर्चस्व होते, मात्र आज घडीला या पक्षाला एकमेव जागेसाठी देखील संघर्ष करावा लागत आहे. भाजपा, शिवसेना यांचे प्राबल्य येथे वाढत आहे. रत्नागिरीत 5 तर सिंधुदुर्गात 3 जागा आहेत. नारायण राणे यांचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघालाही अनेकदा तडे गेले आहेत. त्यामुळे आज घडीला भाकीत करणे तसे कठीणच आहे. राजकीय पक्षांनी कोकणच्या मतदारांना गृहीत धरू नये असा संदेश अनेकदा मतदारांनी दिला आहे. त्याचा प्रत्यय पुन्हा येऊ नये यासाठी काका शरद पवार आणि पुतण्या अजित पवार यांनी कोकणातून आगामी विधानसभेसाठी मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. येत्या काही दिवसात अन्य पक्षही या रणधुमाळीत सक्रिय होतीलच, पण कोकणचा चाणाक्ष मतदार विधानसभेला कोणाच्या पारड्यात आपला कौल टाकतो हे येत्या काळात दिसेलच.
Sagar डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.